नमस्कार, आपण पाहत आहे उडान लाईव्ह सोलापूर. उडान लाईव्ह सोलापूरमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूयात काही घडामोडी. सोलापुरात जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन. ग्रँडमास्टर चेस अकॅडमी सोलापूर यांच्या वतीने सोलापूर जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय शंकर शिवाप्पा मस्कले स्मृतिचषक जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे उद्घाटन प्रायोजिका कस्तुरबाई शंकर मस्कले व टाकळीकर मंगल कार्यालयाच्या नीलम उपाध्ये यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रँडमास्टर चेस अकॅडमीचे सचिव गणेश मस्कले सर, विद्या मस्कले, सरस्वती झंपले, संतोष पाटील तसेच आंतरराष्ट्रीय पंच सुमुख गायकवाड, शकुंतला माने, दिगंबर मस्के, पृथ्वीराज देशमुख, परमेश्वर सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते. बुद्धिबळ स्पर्धेत एकोणीस आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूसह सोलापूर शहर, करमाळा, पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा, मोहोळ आदी तालुक्यातील खे दोनशे चाळीस खेळाडूंनी सहभाग नोंदविला. स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून उदय वगैरे, सहाय्यक वरिष्ठ राष्ट्रीय पंच म्हणून रोहिणी तुम्मा, प्रशांत पिसे, यश इंगळे, भरत वडीशेर शेरला आदी पंच लोकांनी काम पाहिले.
शूटिंग झालं.